गाड्या गाड्या सुटल्या.
एक नंबर स्वयंसेवक.
हिंद केसरी मैदानातला सेमी दोन सुटला आणि दोन
स्वयंसेवक.
कोणाच्या नसीबी गुलाल आहे? गुलाल, गुलाल, गुलाल आणि गुलाल. कुणाच्या नसीबी गुलाल आहे? शेवटच्या क्षणी कोण बाजी घेतो? अतिशय सुंदर अशी लढत. अड्याल कटरेवाडीकर आणि पड्याल बख्याडोआ.
कोण आहे? कोण होते ते?
आड्याल होते हडपसरकर आणि पड्याल होते घोटकर. दोघात लढत झाले. निकाल गेला आता कॅमेरामॅनकडं. दुसरा विजेता खून.
या बाहेर या, या बाहेर या.
प्रेक्षकांना सर्व विनंती आहे.
डोळ्याचं पारणं फिरणारी लढत याही सेमीत पाहायला मिळाली.
प्रत्येक फेऱ्याला कोणतरी जखमी होत असते.
आड्याल पळा पाखरे आणि.